हॅलो मित्रांनो, तुम्हाला ठाऊक आहे का, आपल्या देशातल्या एक रंगीबेरंगी आणि खूप खास सण म्हणजे नवरात्र. आज आपण पाहणार आहोत नवरात्रींची मजेशीर माहिती, देवींची ओळख, नऊ रूपं आणि हा सण का बरं साजरा करतात, कसा साजरा करतात. तर चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आपल्याकडे वर्षभरात खूप सण येतात, त्यातला एक खूप खास आणि रंगीबिरंगी सण म्हणजे नवरात्र. चला तर मग आज आपण जाणून घेऊया नवरात्राची माहिती. नवरात्र म्हणजे नऊ रात्रींचा उत्सव. या नऊ दिवसात आपण देवींच्या वेगवेगळ्या नऊ रूपांची आपण रोज पूजा करतो. एकदा काय झाले, महिषासूर नावाचा एक राक्षस होता जो सर्वांना खूप त्रास देत होता. लोकांना, देवांना अगदी खूप त्रास देत होता. त्याचा पराभव करण्यासाठी देवी दुर्गेने नऊ दिवस त्याच्यासोबत युद्ध केले. हे युद्ध नऊ दिवसापर्यंत चालले आणि दहाव्या दिवशी देवीने असुराचा वध केला. त्यामुळे दहाव्या दिवशी आपण दसरा हा साजरा करतो. या नऊ दिवसात आपण देवीच्या वेगवेगळ्या रूपाची पूजा करतो. जसं देवीचं पहिलं रूप आहे शैलपुत्री. हे देवीचं पहिलं रूप आहे जे धैर्याचं प्रतीक आहे. देवीचं दुसरं रूप आहे ब्रह्मचारिणी. हे ब्रह्मचर्याचं प्रतीक आहे ज्यातून सामर्थ्य प्राप्त होते. देवीचं तिसरं रूप आहे चंद्रघंटा. यामध्ये देवीच्या मस्तकावर अर्धचंद्राचा टिळा असतो जे धाडस आणि परिक्र पराक्रमाचं प्रतीक आहे. देवीचं चौथं रूप आहे देवी कुष्मांडा. यामध्ये देवीने ब्रह्मांड तयार केले असे मानले जाते, जे आनंद आणि सकारात्मकताचं प्रतीक आहे. देवीचं पाचवं रूप आहे स्कंदमाता. स्कंद म्हणजे कार्तिकेय, म्हणून स्कंदमाता हे असं रूप मानलं जाते की हे कार्तिकेयची माता आहे. ह्यामध्ये आईचं प्रेम आणि काळजी हे दर्शवलं जातं. देवीचं सहावं रूप आहे कात्यायनी. या रूपामध्ये देवीने कात्यायनी ऋषींच्या आश्रमात जन्म घेतला होता. देवीचं सातवं रूप आहे कालरात्री. हे देवीचं उग्र रूप आहे. जसं अंधारावर प्रकाशाचा विजय होतो त्याचं हे प्रतीक आहे. देवीचं आठवं रूप आहे महागौरी. यामध्ये देवी अत्यंत तेजस्वी आणि शांत आहे. आणि देवीचं नववं रूप आहे सिद्धिदात्री. या देवीमुळे सिद्धिप्राप्ती होतात. अशा प्रकारे देवीचे हे नऊ रूप मानले जातात.
ह्या नऊ दिवस लोक देवीच्या मूर्तीची स्थापना करतात. दुर्गा देवी किंवा शारदा देवी यांना आसनस्थ करतात. त्याचबरोबर नवरात्रीत लोक गरबा, दांडिया खेळतात. गावोगावी आणि शहरांमध्ये देवीची मूर्ती बसवली जाते. सगळीकडे ढोल, ताशे, दिवे, फुले आणि आनंदाचं वातावरण असतं. इथे या नऊ दिवसात मुले मुली रंगीत कपडे घालून दांडिया खेळतात. नवरात्र संपल्यावर दहावा दिवस येतो तो म्हणजे दसरा. या दिवशी देवीने महिषासुराला ठार मारले होते, त्याचा पराभव केला होता. त्याचसोबत याच दिवशी भगवान रामांनी रावणाचा पराभव केला, म्हणून दसरा हा चांगल्याचा वाईटावर विजय म्हणून साजरा केला जातो. दसऱ्याला आपण विजयादशमी असंही म्हणतो. या दिवशी आपण सोनं, आपट्याची पाने देतो आणि एकमेकांना दसऱ्याच्या शुभेच्छा असं म्हणतो. देवी प्रसन्न व्हावी म्हणून आपण देवीची प्रार्थना करतो. एक श्लोक म्हणतो. तो श्लोक आहे, सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हा श्लोक म्हणून आपण देवीची कृपा प्राप्त करू शकतो. मित्रांनो, हा श्लोक रोज देवीजवळ म्हणायचा बरं का, म्हणजे देवी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल. मुलांनो, नवरात्र आपल्याला शिकवते की जीवनात धैर्य, शिस्त, स्वच्छता, चांगुलपणा आणि आनंद हे खूप महत्त्वाचे आहेत. चांगल्याचा नेहमीच विजय होतो हे लक्षात ठेवा. मुलांनो, जो देवीचा श्लोक मी तुम्हाला शिकवला आहे, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, हा रोज देवीसमोर म्हणायचा आहे बरं का. मुलांनो, गोष्ट आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच सुंदर गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या छोट्या मित्रांबरोबर ही गोष्ट शेअर करायला विसरू नका. Thank you. आणि तुम्हाला अजून कुठलीही तुमच्या आवडीची गोष्ट ऐकायची असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.